जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा M A H A T E T वजा दोन हजार पंचवीस जिल्हास्तर परीक्षा आयोजन व संनियंत्रण समितीची बैठक संपन्न. नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचे आयोजन दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहरातील सकाळ सत्रात बारा परीक्षा केंद्रावर, तर दुपार सत्रात सतरा परीक्षा केंद्रांवर करण्यात आले आहे. या अनुषंगाने जिल्हास्तर परीक्षा आयोजन व संनियंत्रण समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील बिरसा मुंडा सभागृहात समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी नंदुरबार डॉक्टर मित्ताली सेठी तसेच सहअध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या मुख्य उपस्थितीत संपन्न झाली. बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना ठुबे, पोलीस विभागाचे उपअधीक्षक, जिल्हा कोषागार कार्यालयाचे सहाय्यक कोषागार अधिकारी जगदीश पाटील, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर रमेश चौधरी, प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे उपस्थित होते. बैठकीत परीक्षेसाठी नेमणूक दिलेले परिरक्षक तथा उपशिक्षणाधिकारी प्राथमिक निलेश लोहकरे, झोनल अधिकारी, प्रत्येक केंद्रासाठी एक याप्रमाणे नेमणूक दिलेले सहाय्यक परिरक्षक, गटशिक्षणाधिकारी व विस्तार अधिकारी तसेच सर्व परीक्षा केंद्रांचे केंद्रसंचालक सहभागी झाले होते. परीक्षेच्या दोन्ही सत्रात नंदुरबार शहरातील एकोणतीस केंद्रांवर परीक्षा आयोजित केली जाणार असून सकाळ सत्रात बारा परीक्षा केंद्रावर पंचेचाळीसशे परीक्षार्थी, तर दुपार सत्रात सतरा परीक्षा केंद्रांवर सत्तावनशे चौऱ्याहत्तर असे एकूण दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर परीक्षार्थी परीक्षा देणार आहेत. बैठकीत परीक्षेसाठी परिरक्षक, सहाय्यक परिरक्षक व केंद्र संचालक नियुक्त करणे, आवश्यक पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देणे, गोपनीय साहित्य शासकीय कोषागारात ठेवणे, आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देणे, प्रत्येक परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही, उमेदवार तपासणीकरिता फिंगरप्रिंट व फेस स्कॅनर यंत्रणा कार्यान्वित करणे या विषयांवर सविस्तर चर्चा करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी परीक्षा विषयक कामकाजाकडे गांभीर्याने लक्ष देऊन कोणताही गैरप्रकार होणार नाही याबाबतची दक्षता घेण्याच्या सूचना समितीमार्फत देण्यात आल्या. तसेच पोलीस विभागाने प्रत्येक परीक्षा केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त देण्याचे निर्देश देखील देण्यात आले. बैठकीदरम्यान सादरीकरणाद्वारे झोनल अधिकारी, सहाय्यक परिरक्षक आणि केंद्र संचालक यांना प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणाचे सादरीकरण प्राथमिक शिक्षण विभागाकडून डॉक्टर युनुस पठाण यांनी केले. आभार समन्वयक विस्तार अधिकारी रमेश गिरी यांनी मानले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, उपजिल्हाधिकारी कल्पना ठुबे आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी परीक्षेविषयी कामकाज करणे संदर्भात मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी भानुदास रोकडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद नंदुरबार. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHATET दोन हजार पंचवीस यांचं जिल्हास्तरीय परीक्षा आयोजन व सहनियंत्रण समितीची सभा आज दिनांक आज रोजी पार पडली. माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, समितीचे उपाध्यक्ष, तसेच माननीय पोलीस अधीक्षक, माननीय प्रशासन अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, प्राचार्य डाएट आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक सदस्य सचिव असे सगळे लोक उपस्थित होते. सदर सभेसाठी जिल्ह्यातील या MAHATET परीक्षेसाठी श्री निलेश लोहकरे उपशिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग हे परिरक्षक आहेत आणि एकूण दोन पेपरसाठी पेपर क्रमांक एक साठी एकूण बारा केंद्र आहेत नंदुरबार जिल्ह्यात. या बारा केंद्रांवर जवळजवळ चार हजार पाचशे विद्यार्थी प्रविष्ट होणार आहेत. सदर परीक्षा सकाळ सत्रात सकाळी साडेदहा ते दुपारी एक या वाजेपर्यंत अडीच तास या परीक्षेचं चालणार आहे. तसंच पेपर क्रमांक दोन साठी नंदुरबार जिल्ह्यात एकूण सतरा केंद्र आहेत आणि या सतरा केंद्रांवर पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर परीक्षार्थी प्रविष्ट होणार आहेत. असे एकूण एकोणतीस केंद्रांवर दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी प्रविष्ट होणार आहेत. आज माननीय जिल्हाधिकारी महोदया आदरणीय डॉक्टर मिताली सेठी मॅडम तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नमनजी गोयल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सर्व केंद्र संचालक, या परीक्षेसाठी जे केंद्र संचालक आहेत ते शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य किंवा पर्यवेक्षक असतील, तसंच झोनल ऑफिसर म्हणून सर्व वर्ग दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यात गट शिक्षणाधिकारी तसेच जिल्हा प्रशिक्षण संस्थे डाएटचे संबंधित अधिव्याख्याता हे झोनल ऑफिसर म्हणून काम बघणार आहे. आजच्या बैठकीत सर्व केंद्र संचालक, झोनल ऑफिसर, गट शिक्षणाधिकारी यांची मीटिंग घेण्यात येऊन या परीक्षेचं आयोजन करण्यासंदर्भात सूचना दिल्या आल्या. सदर परीक्षा अत्यंत महत्त्वाची असून या परीक्षेसाठी प्रत्येक केंद्रावर आणि प्रत्येक हॉलमध्ये C C T V camera हा परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत C C T V camera लावण्यात येणार आहे. तसेच जिल्हा स्तरावर एक नियंत्रण कक्ष स्थापन करून ऑनलाईन पद्धतीने ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सर्व परीक्षा केंद्रांवर याचं नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. तसंच सदर परीक्षेचं राज्य स्तरावरूनही परीक्षा परिषद येथे नियंत्रण केंद्र आहे. ऑनलाईन पद्धतीने त्यांचाही ही परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी वॉच असणार आहे. सदर परीक्षेसाठी पोलीस विभागाचाही मदत घेण्यात आलेली आहे आणि जिल्ह्यातील सर्वांना ही परीक्षा व्यवस्थित पार पडावी, निर्भीडपणे पार पडावी यासाठी जिल्ह्याने आणि प्राथमिक शिक्षण विभागाने आपलं नियोजन केलेलं आहे.